आम्ही चाललो होतो, आम्ही नुकतंच निघालो होतो. पावसाने भरपूर हे केलं होतं आणि भावाचा वाढदिवस होता, त्या निमित्ताने आम्ही बसने जाणार होतो. तर जातानाचा हा व्ह्यू दाखवला आहे. ढगा म्हणजे पावसाचं वातावरण होतं.
ही बघा निर्वी कशी झोपली, नाटक करते निर्वी. निर्वी चालले कुठे?
त्यानंतर इथे एवढं म्हणजे बस एकदम स्टक झाली होती, खूप ट्रॅफिक होतं. पूर्णाला चाललो होतो, भिवंडीला राहतो माझा भाऊ पूर्णाच्या इथे, तर त्यामुळे आम्ही चाललो होतो बसमध्ये. बसलो होतो, बस काय हालत नव्हती आणि रस्त्याला एवढी ट्रॅफिक होती, बापरे विचारून सोय नाही. फुटपाथवरून जाताना देखील तिकडून येणारे बाईक, बापरे चालायला देखील जागा नव्हती, पाय ठेवायला जागा नव्हते, जागोजागी खड्डे होते, पाणी भरपूर साचलेलं होतं. तो त्याच्याने खूप त्रास झाला, तकलीफ झाली. निर्वीला पण चालतच घेऊन जायला लागलं. किमान आम्ही अर्धा तास तरी चालत होतो तिथे, जिथून आमची बस निघाली होती तिथेच आम्ही चालत होतो. चालताना फुटपाथवरून भाऊ होते माझे दोघे, आणायला आले होते मला तिथून बसपासून. तिथून उतरून मग मी चालत होते रस्त्याने. चालताना पण भीती वाटत होती, एखादा खड्डा बिड्डा असेल तर धपकन जायची निघायची. चालणं खूप होतं, खूप होतं. त्यामुळे काय भरपूरच चालत होतो. निर्वीला घेऊन, निर्वी एका हातात, मोबाईल हातात धरून पुढे बघणं, त्यात माणसांची रेलचेल. हा बघू शकता एवढं स्टक झालेलं होतं, जागाच नव्हती जाण्या येण्यासाठी. खूपच खूपच पूर्णाला मोठे मोठे ट्रक, डंपर, फुटपाथवरनं पण बाईक येत होत्या सगळ्या. बघू शकता पूर्ण स्टक झालेलं होतं, काहीच करू शकत नव्हतो, ही हालत करा.
फायनली पोचलोय दादाच्या घरी. नीरूचा पाय बघा, कुठे गेली नीरू? नी बघायच्या चिखल सगळीकडे नुसता. पाऊस नाही तरी एवढी ट्रॅफिक लागली होती. फायनली आता पोहोचले. सुशांत गेलाय पाणी आणायला, पाय धुण्यासाठी. पायाची अवस्था बघा, चिखलाने माखलंय पूर्ण. काय करणार. भिवंडी काल्हेर. आता आम्ही घरी पोचलेलो आहे. हे बघा आमचं घर बघा. येस, हा बघा, हा बघा, हा बघा स्वप्नील आमचा भाव. कपडे नाही सगळ्यांनी घाण ठेवले. काय करायचं, गरमी जेवढी वाढले तर. ईशा का बाय बघा, ईशा का बाय बघा. हा एक आपलं एक लोकांचं घातलं राहून द्या. आता काय मॅचिंग लय भारी केले. बर्थडे बॉय बघा, बर्थडे बॉय कुठं? हे बघा बर्थडे बॉय. कपडे नाहीत बघा किती उतून चाललंय.
नीरूला मांडीवर घेतलंय म्हणून रडते ती सानू.
नीरूला सोडत नाही सानू. हा, निर्वीसाठी चाललंय सगळं.
तिला घेते सगळीजण, मला नाही घेते रडते
येणार आहे.
नीरू माझी आहे, ये नीरू, नीरू ये.
हा, आता बघू शकता शिवानी आपली फोडणीला घालते. बिर्याणीची तयारी झालेली आहे. इकडे आपण भात पसरवून ठेवलाय. इकडे कांदा टोमॅटो टाकलेत मॅडमनी. त्यानंतर ही बघा आपण लावलेली आहे ग्रेव्ही, म्हणजे मॅरिनेट करण्यासाठी ठेवलेलं आहे मस्तपैकी. इकडे कोशिंबीरची तयारी झालेली आहे आणि इकडे फोडणीला गेलेलं आहे आपलं बिर्याणीसाठी. दादाचा वाढदिवस आहे आमच्या, तर दादाच्या वाढदिवसानिमित्त आज बिर्याणीचा बेत आहे. बनवणारे कुक आहेत आमची शिवानी जाधव मॅडम आहेत. फुल ऑन एकदम मॅक्सी बिक्सी <laughs> खोचून बिचून तयारीला लागलेली आहे बाय. आता काय जीवाला घाबरते पण करते आपले चालू आहे. ती वाईफ आहे ही, मशेरीशिवाय काही तिला जमत नाही. सकाळ संध्याकाळ आमचा ब्लॉग एकच. आणि हा जाणार आहे आपल्या याच्यामध्ये. सो बघा पद्धतशीर लावते, ती पद्धतशीर बनवते. आणि शिकायचं असेल मशेरी कसं लावायचं तर बघून घ्या. तिच्याकडे फुल कॉन्ट्रॅक्टमध्ये एकदम आता घेणार व्यवस्थित एकदम. बिर्याणी पडले मागात, पसिना पसिना झाला. एकतर पावसाचा पत्त्या नाही आणि पाणी एवढं थपथप गळतंय अंगातून. आता दुसरे पण आलेले आहेत कुक आपले स्वप्नील दादा, बघू शकता तुम्ही. सगळ्यांचा हात लागलाय त्या बिर्याणीला, एकाचा कोणाचा नाही. प्रत्येक गोष्ट येते हलवते डुलवते. इथे कशाला ही एवढी आयतोळी झालीच ना, हा ऍक्च्युली ज्यांना सगळ्यांना माहिती आहे ना जेवणाच्या बद्दल, त्यांचा सगळ्यांचा हात लागलेला आहे.
म्हणजे जी कुक आहे त्यांचा
हा बघा दुसरा भाव आलेला आहे, कुठं दिसतोय का? हा तो बघा कोपऱ्यात उभा आहे ना तो, त्याचं नाव विशाल आहे. तो माझ्यापेक्षा खूप वर्षांनी छोटूसा आहे आणि मी सगळ्यांची बहीण आहे ना, खूप मोठी आहे ॲक्च्युली.
इथे पहा तीन तीन केक आहेत.
हा हे तीन केक आहेत. आमच्या विनायक दादाचाच वाढदिवस आहे. अरेंजमेंट बघा फुग्यांची. हे बघा हे असे हँगिंगवाले बलून्स आणलेत. वाव, लाईट पण गेली त्याच्यातच. हे बघा टीव्हीला बिवीला लावले पद्धतशीर. हे बघा हा स्वप्नील आहे. हाय कर स्वप्नील. ही त्यांची मिसेस आहे शिवानीबाई. तिकडं माझी आई. ही बघा ही चिल्लर पार्टी आहे सगळी. Hello Sanu baby, Neeru baby, सगळे चिल्लर.
एका पण व्हिडिओत नाही.
हा, हे आमचे सत्कार मूर्ती आजचे.
पटपट हा, पटपट.
वाढदिवस bday ahe भावाचा.
पटपट आता.
चला.
जल्लोष सानूचा.
आई आई
आई उठा.
काय अशी ताई
नाही नाही नाही.
ए, ये आलेस ते काय, ये ये लवकर चल.
ये लवकर.
लवकर लवकर.
काय साईड हो ना, मला
गेलो परत बाहेर.
दे.
दादाला विचारायचं ना.
ती माझी आई, ही माझी दुसरी आई. अयो बा, फोटो काढून दे मला.
काय साईड
स्वप्नील, तू फोटो नंतर पाठव मला.
फोटो नंतर काढ, आधी मला व्हिडिओ बनवू दे.
हा, मी व्हिडिओचा ब्लॉग टाकणार आहे ना.
काय संबोधित
ही आहे बर्थडे बॉयची वाईफ.
किती वेळा ती वाई
ही आहे त्यांची माणसं.
आल्यापासून तेच आहे.
हातात हातात माझ्या केक मध्ये
घे घे घे.
केक मध्ये टाकू नका, नाही केक वाढेल फुगल.
म्हणून इकडे एक बाजूला झालं ना.
बिगडे घ्या लवकर.
छान छान छान.
तुम्ही करा मग मी करते.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
उलट झालं तुम्हाला.
हा ग.
7 वेळा.
नाही ग, तीनच वेळा.
7 वेळ. ए नाही, 7 वेळा.
नाही नाही, तीन वेळा.
ही आमची ताई आहे आणि ही आता सातव्याला आरती ओवाळलं.
हा, हे माझं पकडलं ना.
बर्थडे, हॅपी बर्थडे दादा, तुला दीर्घ आयुष्य लागू दे.
Thank you.
गाणं बोला मगाच.
बारे बारे दिले गाय. कोण घेते ये शिवानी.
ते नाही काय मामाच्या बर्थडेला जायचंय आणि काय
तुम्ही जिओ हजार साल.
झालं ना सुट्टी.
माझ्या नको आता
ती बघ.
दादानं हळद कुणी लावली?
अशी करतात ना. मीच लावली माझ्या भावाला. काय ऑब्जेक्शन आहे त्याच्यावर?
हळद लावतात काय?
हा, आमच्यात लावतात. बघ ना, आणि हळद लावतात ते चालतं.
चला चला
पडो पाया, चलो 7 वेळा पडो.
चल, बस झालं.
ए पप्पाला टीका लाव, पप्पाला टीका कोण लावणार?
ये लावते.
आई.
ए दोघी तिघी ना एक साथ घेत.
चौघीनी या.
चिनू पण.
चिवण्या ए चिवा
नको की केक वितलायला आले.
नको, सगळ्यांनी ते उचलायला आले. चला चला, या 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 या.
नको, सगळ्यांना ह्या पाच जणींना घ्या बेडक्यांना.
चला पाच दे. चिनू ये पुढं. चिनू, चिनू दीदी ये. ए सानू इकडं केक, तिचा केक मध्ये लक्ष आहे.
कॅन्डल हात लाव.
किलविल परिवार, छोटासा नन्नूसा प्यारूसा.
टीका लावा पप्पाला, टीका लावा.
मेणबत्तीवर फक्त भाजून हा ऐकून दे.
हे शिवानी तू साईड ते बरोबर लावते.
ताट सोडू दे एकीन कोणतरी म्हणजे.
मम्मी धरलंय.
बस बस, तांदूळ टाका, तांदूळ टाका. तो बस. हे फॅन लावला.
फॅन कुठं लावलेला आहे?
इथं पुढे लावायची ना ती एक छोटी कुठे आहे.
बस झाली, बस, तीन नको दोन.
इथं लावा ना पुढं.
काय नाही खाते मी.
इथं पहिले इथं ठेव.
इथं ठेवून ये.
हा कापू.
कापा.
1 2 3 नो काय.
हा, तुझ्या.
कुठे गेले ते?
सानू, जोरात बोलायचं हॅपी बर्थडे पप्पा.
ए.
ओ सुमित दादा, आता माणसं.
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear दादा, हॅपी बर्थडे टू you.
हाय काय तुझं? May God bless you बोल.
ए, लावा पंखा, लावा पंखा, लावा.
फोड फोड फोड.
आमची बिर्याणी रेडी झालेली आहे. एकदम मस्त कलर बिलर टाकलेले आहेत एकदम पद्धतशीर. आता काढून आता आम्ही जेवायला घेणार आहोत. ओके, हे बघा, जेवणाची पंगत पडलेली आहे. येते राहून दे. जेवायला आपण तयारी करूया.
तुला तुझ्या लेकीचं घ्यायला लागेल हा?
हा, चालेल. जेवायला बसतोय. बिर्याणी आपली झालेली आहे पद्धतशीर, एक नंबर असं येतोय.
दादा, तुम्हाला देऊ काय? दादा. द्या पटकन ताट, म्हणजे मी खायला बसेल.
तर या सगळ्यांनी जेवायला. एक नंबर बिर्याणी झाले, चव छान आहे.
सगळ्यांचे हात लागले.
लय भारी. या जेवायला.